काढण्यात आला आता पुढची भूमिका काय असणार तुमची ते दौरा करणार आहात भेटी देणार आहात सध्या मराठवाड्याचा दौरा आणि पश्चिम महाराष्ट्र तब्येत खराब असल्यामुळे अगदी करतायत पण आनंदाने खूप भरलो आहे समाजाला गरीब वर्षानंतरची प्रतीक्षा होती रुजगारीच्या प्रोग्रामांना

ती मी माझ्या मराठा मानवासाठी महाराष्ट्र वायला सांगतो गरीब मराठी जे आपले गरीब मराठी ते आहेत ना, ना।, ना। त्यांनी ते हरद परत ते गुच्छ ते फुलं ते कुणी आणू नका शाल सगळ्यांना विनंती माझी त्याचं कारण हे कारण एक ते दीड ट्रक भरली असो हे लक्ष असतो किंवा गुच्छे किती खर्च व्हायला लागलाग्नाकार सामानाचा कोणाचा शंभर रुपयाला चाचल चाल कोणाचा पाचशे असेल कोणाचा हार हारायचा असेल माझी सगळ्यांना विनंती समाज मोठा करायचा आहे मोठी चालवून टाकून घेऊन गरीब मराठ्यांनी आजपासूनच कधीच हार आणायचा नाही कधीच गुच्छ पण आणायचा नाही कधी शाल पण आणायचे शंभर दीडशे रुपये वाचतील सगळ्यांची कोणाचे दोनशे वाजतील तीनशे वाजतील समाज मोठा करायचा याच्यासाठी आजपासून आपण ते आता हरतुली घेणार नाही आहे परत ते शाल पण नाही त्या खर्चाचं गोरगरिबाच्या मराठीच्या एखाद्याच्या शिकणाऱ्या लेकराला आपल्याला काय मदत करता येईल ते आपण ठरू हे जी वायकट चा पैसे चालले आहेत आपली हरा तुऱ्यात कुठे आण कुठे काही अन शाली घ्यान याचं जे आपला पैसा चालला आहे गरो गरीब मराठ्यांच्या लेखनासाठी आपल्याला कुठं ते पैसे देता येतील का तेवढेच पैसे केला ते आपण काहीतरी काढू तीच केल्यासाठी काही धोरण ठरू परंतु आता ते मात्र बंद करा काल आम्ही अक्षरशः बघितलं बघितल्या हॉस्पिटलचा पुढे मोठा ढिगल लागला होता जर एक निर्देव करा नुसत्या त्या गुच्छेने भरणार असल्या तर माझ्या समाजात तो खर्च के मात्र मला कालपासून सांगायचं होतं की आज मराठा समाजाने आता लक्षात ठेवा काय नाही तुम्ही फक्त घरातलं आपलं कुंकू जरी आणलं आणि जरी तरी बस तुम्ही म्हणतायत की मराठी गेले आरक्षण मिळवले परंतु एकीकडे एक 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 दुसरीकडे भाजप श्रेय मिळवायचा प्रयत्न आहे मुंबई ठाण्यात देवा बॅनर बॅनर झळकले मराठा आरक्षणावर भाजपने कॅम्पेन सुरू केली तुम्ही बॅनर लावा काय कॅम्पेन करायचं करा अंबलबाजाने तातडीनं काढून हैदराबादच्या गॅजेटी अनुसार त्या नोंदीच्या आधारे मराठवाड्यातला हा सगळा मराठा हा कुंबी आहे ते नोंदी सापडल्या त्या नोंदी घेऊन तुम्ही तातडीनं त्याचं प्रमाणपत्र द्या आणि विशेष सरकारला एक सांगणं की ज्या व्हॅलिट्या थांबल्यात ना त्या मात्र थांबवून धरू नका त्या सगळ्याच सगळ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे समितीला बढती दिली तर मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र समितीच्याबद्दल बोलतो कोकण खानदेश विदर्भ मुंबई या सगळ्या प्रांतात या सगळ्या विभागात नोंदी शोधायचं काम शिंदे समितीनं सुरू नोंदव गरिबांचं कल्याणासाठी त्यांना मुदतवाढ दिलेली तर त्याचा उपयोग होणं आवश्यक आहे पुन्हा एकदा सरकारला ते सांगतो जर असे कामं केली आम्ही कौतुकच करणार आम्हाला काय करायचं राजकारणाचं पण आता ते गॅजी नोंदी ताबडतोब घेऊन आता प्रमाणपत्र मराठवाड्यातल्या मराठ्यांना वितरित होणं गरजेचं आहे तातडीने नसता तुम्हाला वाटत नडला जे नाही पुन्हा मराठी मग आंदोलनाचे पवित्र ध्याना गप्प असणार आहेत मग याच बॅनर वरती एकनाथ शिंदे यांनी देखील प्रतिक्रिया दिली की आम्ही स्त्रीवादाच्या ना? नाही माणूस तसं नाही शिंदेसाहेब म्हणजे मोकळा ढाकळा माणूस असं जे काय काम करणारा माणूस काम करतो का ना तोफा मोकळा ढाकळा माणूस कोर्टात त्या वेळ या संदर्भात दाखल करायला लागली तुमच्या वतीने नाही ते मला माहिती मी काही करतो मजनी घेत नाही काही होत नाही जे ओके टेन्शन नाही घे गुळगुळ गुळ करणारा द्यायची तुमच्या लेकरा बाळाला गरीब मराठीच्या मी देतोय म्हणून झर ओके आणि जरी काही असलं कसला झेर काढला तरी नंतर दुरुस्ती करावीच ला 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 लागती कोणाचा पण सांगतो तुम्हाला समजा आपण एखादं रान घेतलं आणि त्याला उन्हाळ वर मश्या आणि पाऊस पडला कापशीच बी आणलं आणि सरकी लावली कापूस लावला तूट होत नाही त्याच्यात काही उगत नाही कोणाला उशी दुसरी बी लावाच लागती तसं जरी जे आर काढला आपला जर वाटलं या या ठिकाणी या या शब्दामुळे अडचण यायला लागली पुन्हा असू तरी जे आर काढू ना सरकारकडून तो शब्द घेतला आपण त्याच्यामुळं फायबर व्हायची गरज काय त्याला गैरसमज पासून घ्यायची गरज काय कुणी कसलं काही सांग आपण गरीब मराठी ऐकायचं आपण गरीब मराठी लढाई जिंकली त्याच्यामुळं गरीब मराठीने कोणाचंच ऐकायचं अजिबात नाही ऐकाय जे आर ओके काय झालं तर दुरुस्ती पण त्याला करायला सांगितली सुधारित काढायला सांगितलं आहे आणि जरी काढलाही तर एखाद्या शब्दामुळं प्रमाणपत्र काढायला व्हॅलिटी द्यायला गॅजेटला गॅजेटच्या नोंदीला मराठवाड्यात काही अडचणी यायला लागली तर पुन्हा तो शब्द आपण सुधारित करू ना सुरू हो तर हो त्याच्यामुळं मला एवढंच सांगणं माझं गरीब मराठी निवड फ्रेश राहायचं कसले तर आपलं बरळत येत आणि आपण त्याचा विश्वास ठेवायच नाही मग आपण वाटलं त्यांनी केलं आपण आपल्या गरीब आणि गरीबवर विश्वास ठेवायचा चलत राहायचं मराठवाड्यातला एक बी मराठा आरक्षणापासून वंचित राहत नाही एक पण टेन्शन घ्यायचं नाही दोन दिवस लिह पण मराठवाड्यातला टोटल मराठ हैदराबाद गॅजी अनुसार सगळं आरक्षणात जाणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या माझ्या गरीब मराठ्यांचं एकही लेखू आरक्षणापासून वंचित राहणार नाही ही शब्द आहे पण तुम्ही लक्षात ठेवा तुमचं एक बी लिघू बिना आरक्षणाचं ठेवत नाही पश्चिम महाराष्ट्रात मी आहे ना आणि रायला विदर्भ खानदेश आणि कोकण यांच्यासाठी शिंदे समिती काम करते म्हणजे तीन गोष्टी चालू आहेत हैदराबाद गॅदेटेअर मराठवाड्यासाठी सातारा संस्थान आणि पुणे संस्थांचं औद संस्थानचं पश्चिम महाराष्ट्रासाठी रायला विषय हे दोन आणि तिसरा विषय शिंदे समिती विदर्भात काम करते खानदेशात नोंदी शोधायचं काम करते कोकणात करते मराठवाड्यात करते पश्चिम महाराष्ट्र तीन तीन गोष्टी सुरू आहेत त्याच्यामुळे कोणी म्हणायचंच नाही तुमचं काय नामचं काय मी संपूर्ण महाराष्ट्रातल्या गरीब मराठ्यांचा त्याचं मग इकडं इकडे तिकडे घेतलं काय मग आम्हाला होणार तुम्ही सांगताय इकडे सगळे मराठी आरक्षणच जातील पण मालूजी राजे असं म्हणतात की आम्हाला ओबीसीतून नको मराठा म्हणूनच स्वतंत्र आरक्षण पाहिजे ओबीसीतलं आरक्षण आम्हाला नको तुम्हाला घ्यायचं घ्यायला घेऊ नका जबरदस्त कोणी त्याला ते घेईन ज्यांना घेते नाही पहिल्या जीआर मध्ये पात्र हा शब्द होता मात्र तो आता सुधारित जीआर मध्ये वगळण्यात आलेला आहे यामुळं ओबीसी समाजामध्ये छेड वाढत असल्याचं कोणाला काय म्हणायचं मला बाकीच्यावर टीका गैरसमज पसरणार मला लक्ष द्यायचं जे मला वाटलं तिथं अगोदर माझ्याकडे आणला नंतर एक दीड घंट्यानं आपण वकील बांधवांना त्यांना वाचायला आपल्याला तो शब्द योग्य वाटला नाही दोन शब्द आणि दुसरी होती चार त्याचा गैरसमज काढला आणि दोन शब्द काढायचे सांगितले मला जेवढं काय जे आर बंद करते तेवढं मी तातडीने केलं आणि ते, ते बदलून आल्याच्या नंतरच वकिलांना बांधवांना अभ्यासकांना वाचायला दिलं आधी दिला नाही असं मी मला जेवढं वाटतंय ना समाजाचं हिताच तेवढं मी करतो ते त्यामुळे गैरसमज करायची गरज नाही पण आणि जरी एखादा शब्द असला काम सुरू झाल्याशिवाय लक्षात येत नाही तुम्ही शेतात आऊ हाणा गेल्याशिवाय लक्षात येत नाही तुमच्या गवत हे जास्त वसन लागत आहे लाग का कमी लागत आहे काही काय आहे का आवपास शिवळ मोडली का रुमण मोडलं नंतर ते रेकॉर्ड लाखून नव्हतो ते आलो मराठींनी कायदा पारित तरी पण तो ज्या आपण दुरुस्त करायचं सांगून सुधारित करायचं सांगितलं त्याच्यातून जे पुढं दुरुस्ती करू वडेट्टीवार म्हणतात की मराठ्यांच्या मागण्यांसाठी काढलेला ज्या ओबीसी मध्ये झाला घालणार आहे काँग्रेसचे नेते म्हणतात मी कोणी ओबीसी नेते कारण पात्र हा शब्द वगळल्यामुळे लागू आले त्यामध्ये पात्र शब्द होता मात्र तो पात्र शब्द वगळल्यानंतर हा सरसकट जिया झालाय आणि हा जर जियर काढला असेल तर तो साठी अन्याय करायला मला वाटलं पात्र शब्द योग्य नेहमी तातडीनं दोन मिनिटाचा खेळ असेल फक्त म्हणून बघणं खालचं वाचेलच नाही कोणा गुवरचं बोललं हे काय ते जमा एक घटाचा मराठा आरक्षण विरोधात आता ओबीसी पुन्हा एकदा यादगार करणार करणार आहेत रस्त्यावर उतरण्याचा इशारा दिलाय ऑक्टोबर मध्ये नागपूर महामोर्चा काढणार आहे मराठा आरक्षण विरोधात ओबीसी सर्व आपलं आपलं त्यांच्याबद्दल कायच म्हणणार आमचं भांडण सरकारशी आम्ही सरकारला तुम्ही कशासाठी भांडावं काय करावं ते तुमचा मला माझ्या समाजाला जे पाहिजे ते नाही मिळेल सांगतो ते माझ्या समाजाला जे पाहिजे होतं ते न्याय मिळेल माया समाजाने मिळेल आम्ही दोघे राहतो गरीब मराठी आम्ही आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळवले हैदराबादचं गॅज पाहिजे होतं घेतच नव्हती किंवा कायदा बने हे लागारा संस्थान घेतलं दोन झाले अठावन लाख नोंदी झाले तीन कोटी ते झाले मला आणि माझ्या समाजाला जे पाहिजे ते मी केलं त्याच्यामुळे मला दुसऱ्याच मोर्चावर बोलायचं नाही तर मोर्चे करा राष्ट्र लोक करा पण एक मात्र माणूस केलं ना त्याने सांगू शकतो याच्या त्याच्या त्याच्या याच्या विरोधात मराठीच्या विरोधात असं याच्या त्याच्या काढण्यापेक्षा तुम्ही त्यासाठी लढा तुमची जागा पाहिजे आम्ही पाहू नाही म्हणून ते आता आमच्याच विरोधात लढते हा नाही पाहू नाही म्हणून त्याला त्यांना सांगणार आपल्या मानसिक त्याला त्यांना तुम्ही किती विरोधात लढलात म्हणले होता भेटून जाणार भेटीला तुम्ही बदला नाही तुमच्या जातीसाठी लढा कल्ला जाती मराठा समाज जसा एकत्र तुम्ही मग जे विरोध करताय यांना पण एकत्र आणण्यासाठी पावलं उचलाल का की चला बाबा एकत्रच लढूयात विरोध करतायत तर त्यांना त्यांचा विरोध आता लढायला एक दोन्ही घेतले हैदराबाद घेतलं सातारा घेतलं पश्चिम महाराष्ट्रातले सॉरी आमचे विदर्भातले भाऊ खानदेशातले भाऊ पाहिले आरक्षणाचे थोडेफार राहिले तर समिती राहिला आता कोकण तर आमचं कोकणवासियांना विनंती तुम्ही घ्या नका घेऊ पण माझी विनंती आहे तुम्ही आरक्षण घ्या इतकी बेकार परिस्थिती लेकरा बाळावर घेत ती ना तर तुम्हाला डक्याला हात लावून घ्यावा लागेल त्यामुळं आरक्षण घ्या मी तर महाराष्ट्रातल्या कानापोपऱ्यातला एकही महाराष्ट्र आरक्षणा आता दोन तो विभाग गेले शंभर टक्के खाली काय जिहार जिहारच्या नंतर विखे पाटील तुमच्या काम केले त्या दरम्यान तुम्ही सांगितलं होतं की अभ्यासकांशी बोलून अभ्यासक तुमच्याकडे पाठवणार आहे जिहार मध्ये जे काही गैरसमज होते किंवा ज्या काही तुटी आहेत त्या दुरुस्त करायचे त्याच्या संदर्भात काय बोलून झाले काय असतं काही नाही काही थोडाफार बदल बोल करायचं आता करा ना माझं कुठं आणि त्यांनी सरकारनं शब्द दिला ना सुधारित जेवा काय अडचण वाटतं की त्याच्यात काहीच सुधारणा काही करून आणि याच्या पुढचं सांग उदाहरण म्हणून सांगायला खरं धरू नका पण उदाहरण म्हणून सांगू तुम्हाला इथं आल्यावर काय अडचण येतात समजा आता तुम्ही हॉस्पिटलला आला तुम्ही लिफ्टच्या हिशोबान आला पण इथं आले लिफ्ट बंद असल्यावर पर्याय काय पाय तुम्ही कितीही चांगलं करा जिया ज्यावेळेस काम प्रत्यक्षात सुरू होतं त्यावेळेस काहीतरी अडचणी येतेच त्यावेळेस पुन्हा शुद्धीपत्र आहे किंवा सुधारित ज्या काढावाच लागतो कारण या शब्दाच्या अडचणी आली जसं की पाठीमागच्या काळात दादा पाटलांनी चोवीस पुरावे पहिले पुर, लागायचे पूर्वीसाठी किंवा काही यासाठी नंतर ते बेचाळीस केली परंतुस्ट व्हायला ना तर मग बेचाळीस पैकी कोणचे मग कसं पटापटा ऍडजस्ट झाला लोकां वस्तू कागदपत्र निघाले तसं कसलाही जे काढला तरी पुढे चालू करायना थोडाफार त्याचा बदल करावाच लागतो आधी सुरू तर करा तर जरा आता समजा रान घेतलं उन्हाळा आता उन्हाळा चार महिना मग सेगत करणार लगेच पेरायचे झेकडा पेरून पेरून काय करतो पोच पडून देणार दम दमच नाही मग जे आरणे झाला ना मग कुठे थांब ना जरा त्यांचं काय आला ऐकवतो आपण गरीब मराठी आपण आपल्यासाठी लढतो आता उन्हाळा आहे रान ताकत आला आता आपण रस्टरी झाली आता लहान नाही आता आहोत गेस्ट पैकी त्याच्या रस्टरी झाली आता जी आर घाला म्हणजे रस्ट्री झाली आता टेन्शन नाही राहिले देशात कोणाचा बाप तो बाबावर राडू शकत नाही आता रस्टरी झाली म्हणजे कोणाचाच बाप झाले ना मला आता दममानी उन्हाळा आहे सगळे आता हा आवतो ढेकळ जिरून लिहा सगळे पोस पड मग पिक लावतोय लगेच लावायचं डेका आता भाऊ ना मग नाही जुळून जायचं सगळं असं चतुर बुद्धीनं मराठी चला तुमच्या लेकरपाळाचं मी कल्याण करतो छगन भुजबळ काल गंडाळ्याला सागड घातलं की ओबीसी आरक्षणात घुसखोरी करणार ना सद्बुद्धी देव तेच म्हणणं आहे आमचं ओबीसी <laughs> आरक्षणात घुसखोरी करणाऱ्यांना गणेश बाप्पा बाहेर काढा सोळा टक्के आरक्षणात गेले एकोणीसशे चौऱ्याण्णव ला गेलेले बाहेर काढा यो आमचं जर चॅलेंज होत असलं तर एकोणीसशे चौऱ्याण्णव चा जी आर म्हणून जरा चालेल हा <tio> ठासून सांग तुम्हाला सांगायचं नव्हतं पण सांग आमचं हक्काच्या नोंदी असून जर आमचं तुम्ही कोर्टात जाता तर चौऱ्याण्णव आमचं सोळा टक्के आरक्षण त्याचा जी आर काढलेला त्यो सुद्धा मान्य न्यायालयातून आम्ही रद्दच करायला आमच्या नोंदी असून होतो म्हणलं तुमचा बिना नोंदीचा का सोळा टक्के तुम्ही जी आर काढल कशाच्या आधारावर काढलं ते कोणाचं आरक्षण आहे आमचंही दे सगळ्या प्रक्रिया होणार तुम्ही आमच्या देताच्या वाईटवर सगळ्या गोष्टी होणार फक्त मी यासाठी होतो मला दमादमानी शांत राहू शांत राहू गेम करून मला मराठी आरक्षणात घालायचं दे हात ठेवून तीन चीन कुटी घातली कोणाग पोरलो पोडलो फोडलो शांत राहिलो गॅस गेर घेतलं कोणा शांत राहिलो आता हे सातारा सहज घेतलं आता तुम्ही मोबा झाला कोणत्या बाप्पा झालं भरपूर दिला देवानी भरपूर दिलं माझ्या गुरु गरिबाच्या भरपूर दिला मला काय मागायची गरज नाही आनंदी खुशी आहे महा समाज खुशी न होणारी गोष्ट घडली ज्याला कळत तुम्ही पत्रकार खुशाला येतो तुम्ही इतक्या दिवस हे राबता म्हणजे काय सोपं नाही तुम्हाला काय सगळं करतो ही सोपी गोष्ट नव्हती हे तुम्हाला सगळ्यात त्यामुळे सगळं मिळालं उद्या आता सुट्टी घेणार उद्या बारा वाजता अंतर्वाडीत दर्शन घेणार सगळ्या ग्रामदेवताचं गावाचं दुपारी बारा वाजता ती गावात गेल्याच्या नंतर चार वाजता नारायणगाडावर जाऊन दर्शन घेणार मस्त वैकी मग घरी येणार त्याच्यानंतर मी शिवनेरी गाडावर पंपळाला माती लावताना माझ्या राजाचे चरणी म्हणलो आरणी गाली माझ्या समाजाचं पात्रात येश बोललं कमी गडाचं पुन्हा दर्शन आल्या पुन्हा फक्त आता ते पायऱ्या लगेच जाणार होत मला वर जायचं शिवाय देवीच दर्शन घ्यायचं आणि राजाचं चे नतमस्तक व्हायचं तर उद्याच तुम्हाला किती ताकद आहे मला जगाला सांगायचं यायला लागलं कारण मला डायरेक्ट नारायण नारायणगड उद्या हा नारायणगड फक्त उद्या आहे कारण लगेच झाली की शिवनेर पण तुम्हाला पाय त्याला थांबायला मला पाहिजे नाही थांबायचं राजाच्या मस्त पण पुन्हा कपाळाला माती लावायचं भरून राजाने यश दिलं आणि शिवाय दर्शन गेलं पण मला त्यामुळे थोडं आता दिवस राहिले बघा थोडं आता लईच अवघड घ्या आंदोलन समारोळाचं मोकळं सुरू होतं आणि दसरा मेळाव्याचा नारायणगडा वगैरे वर्षी घेतला पण आता एवढी मोठी तयारी होईल अवघड आहे म्हणजे लय अवघड आहे कसं होईल माहीत नाही पण मला वाटतं छोटा खाणी जसं असेल तसं निवेदित नाही काय नाही काय नाही काय नाही निवेदित परंपरेनं करायचं म्हणलं समजा ते, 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 ते तयारी आता तिथं राहिली एक महिना राहिली शक्यच नाही पण तीन महिने आम्ही झुंजत होतो तयारी करत होतो पुढं टाकून ग्राउंड साफ करणं काट्या साफ करणं तिला चिखल साफ करणं मुरू मारून टाकणं साऊंड सिष्टी महिनाभर आधी मानस सुरू होतं जनरेटर आणणं जेवायचं साहित्य लोकांचं खायचं प्यायचं साहित्य पार्किंगच्या मैदान नीट करणं आणि आता आमच्यातून फक्त एक महिना त्याच्यामुळं कसरा मिळावायचं अवघड आहे पण आता परंपरा खंडित होऊ हुन। नये म्हणून आपलं हा तसं आणखीन बोललो नाही मी एक बावीसशेची <सथी> बोलतोय इलेक्शन पण जसं तसंच मग दोन हजार असो पाच हजार असो एक लाख असू नाही तर दहा लाख मराठी असू नाही दोन चारशे असो जसं तसं मात्र यावेळेस त्यातनं आवे लागतो जसं तसं कारण माझं जर तुम्ही असता तरी काहीच करू शकत नाही लहान तयार नाही कारण मराठ मराठी मरणाचा आनंद आहे पुरा राज्य तुम्हाला आहे कोण आहे तुम्ही सुविधा त्यामुळे जर दसरा मेळा घोषित करतो मी तर सुविधा करावा लागतो होत नाही त्याच्यामुळं आपल्या छोटे घाई एवढे आपल्या छोट्या खाणी दादा मराठा दा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न भेटत आला आहे आता प्रश्न आहेत अजून शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांचेही मोठे प्रश्न आहेत आत्महत्या होतात खताचे भाव वाढलेत मालाला भाव नाही मी बियाण्याचे भाव वाढलेत या संदर्भात काही भूमिका घेणार त्या भविष्यात नाही तुम्ही होत नाही सातारा संस्थांच कारण मला त्या कच्छ महाराष्ट्रातल्या लेकराबालाच कल्याण त्यातून मोकळा होत्या मीट तुम्ही हातात घेतला पडला नाही मराठवाडा झालाच महाराष्ट्र पण झालाच त्याची मला जियार अंमलबजावणी सातारा संस्थांमधून पश्चिम महाराष्ट्रा बघाल एक गरिबाचा माणूस आरक्षणा एक दादा मुंडे असं म्हणतात की मला सांगायला लाज वाटते या बीड जिल्ह्यात पोलिसांना आपले आडनाव लावता येत नसेल तर ही सामाजिक क्षमता आहे का फक्त मराठा समाजानेच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची बाबासाहेब आंबेडकरांची जयंती फक्त मागास प्रवर्गातील लोकांनीच साजरी करायची त्याचं बोलणं नको ते बोलायचं काम असं नाही ते पण हे आड नाव न लागण्याचे याला जबाबदार कोण आहे त्या घटना कोणीच सांगितलं कोणी त्यांनी सांगितलं पण मी त्याच बोलतच नाही त्याचं बोलणार नाही आम्हाला लेणं घेणं नाही आड आलं ना सो तुक तिकडे राजकारण कर मजा कर मराठ्याला फक्त त्रास द्यायचा नाही ते तुमचं तुमचं लगला मजा करा आम्हाला मराठ्याच्या वाट्या गेले रे बाबा मग सुट्टी नाही मला ते आता कळालं का मुंबईत मराठीचा पोहरायला कोणी जाणार कोणी कोण आंबाडी काय आंबाडी त्याच्या सुमान काय काय मंडळीजवळ पोहरायला त्याच्यामुळे काय घटना काय ना म्हणले असं ऐकायला काय कोण कोणा जर का ते खरं असलं हो ना आंबडी ना भाऊ रिलायन्स नाही अलायन्स नाही मग जेव्हा गेले गेले सगळं मग जर काही चाळीक केले असले ना सुने म्हणून त्या गाडी पुढं लोटा लोटी किंवा ती बाई तु बोलली मराठीचा दिला लागायचं ना तुला सांगतो हो होती कोण कोण आणखी पोरी कोणत्या शर्माचे कॉमेडी करते शर्मा शर्मा मराठ्याचा पोर आहे तिला मला त्रास देऊ नको तुम्ही पाहून आमची घर महाराष्ट्रातील जनता मुंबईचे मालक आहे आम्ही मालक आहे तुम्ही तस मुंबईत कसं वागता मला माहित नाही मराठा त्रास देणार मुंबईच आंदोलनाच्या दिवशी वाहनाच्या दरम्यान तिने व्यक्त केलं त्यानंतर पोस्ट डिलीट केली ज्या आंदोलनाच्या दरम्यान लोक जमले त्यावेळेस त्रास झाला असं तिचं म्हणणं काय त्रास झाला तिला असं लिहिलं होतं आता बरं मुंबईत मला सोयी वाढलं पण आता गरबांना मराठीचं नाटक खेळायचं नाही तुम्ही मराठी सगळं खेळत असताना मुंबईत आम्हाला घेणार मुंबईतल्या मराठा जर कोणी जपत प्रयत्न केला ना मालक आम्ही येत मुंबईचे तुम्ही नाही तुम्ही पाहून आले आमती नाटक नाही करायचे आमच्या ते बाकीचे सहन करते इधर आकाश खाली अवघड आहे शर्मा एका घरमा एका खोडमा कोण येतो आणि दुसरा येत येऊ आमच्या अंबानी नाटक करायचे नाही इथं आजी कारण ह्या महाराष्ट्रातील घोरगरीब जनता मुंबईचे मालक आहे तुम्ही पाहून ये असले नाटक नाही करायचे मजे नाही राहा का व्यवसाय करा मोठे व्हा पण मला मराठ्याला मुंबईत कृषीपणा करायचं नाही अजिबात तिथं सुट्टी नाही मी आहे मी आहे तो तर सुट्टी नाही व्यवसाय करा मजा करा सगळे एकत्र राहा एक जेवण राहा मराठी माणसं राहा परप्रांतीय राहा दलित मुस्लिम राहा तिथे आमचे जिथिलीच राह नाप्रांतीयाचा आणि मुंबईकरांचा विषय तुम्ही मजेन राहा एक मग काय व्यवसाय करा मराठ्याला फक्त टार्गेट करायचं नाही तुम्ही सोडणार ना पाटील तुम्ही दरवेळेस तुमच्या पत्रकार सांगतात किंवा पत्रकारांचं फार कौतुक करता मात्र त्याच पत्रकारावरती तो मुंबईमध्ये एका पोलिसांनी हात उचलला नाही म्हणजे त्याला हात चालायचे आधी बघू काय काही विषय तुझा पण गाडी पार्किंग व्यवस्थित लावली नाही म्हणून पत्रकार आंदोलनात काय तुम्ही व्हायला एक मुद्दा तळवळी मांडताय संजय शिरसाट तुमच्याकडे आले त्यावेळेस तुम्ही म्हणले की अधिकारी अडवणूक करताय तर एखाद्याचं निलंबन झाल्याशिवाय ते वठणीवर येणार नाही आज मी तीन दिवसानंतर पुन्हा तेच मुद्दा मांडताय अजूनही अडवणूक सुरूच आहे का आणि काय सवय दोन तीन दिवसात आता नाही वाटतय पण एखाद्यावर काय ती सवय लागली काही आधी त्याला सवय लागली असेल खाली चर्चा आता आमच्यापर्यंत विषय येत नाही पैसे घेतले की प्रमाणपत्र म्हणलं काय जपका सोडायचं त्यांना काय सांगायचं नाही ते आता या दोन चार दिवसात नाही जरा घटलं कोण आलं मग आता येईन सज पडणे केलं ना आणि आम्ही बरोबर करतो अधिकाऱ्याला बी यांना बी मग दोघांस मग काय करावं ना ते सांगू सांगू करा म्हणलं कारण यांना बोलले शिवसेना साहेब ती यांना बोलत नाही त्याच्यामुळे मग यांनाच बोलावं लागणार असं आहे मग आता आता आलं आमचं काम करून घ्यायचं म्हणलं मग ते सर सरसाहेब बरोबर नीट करते त्या अधिकार पाठी तुम्ही तर पुढची दौऱ्या तुम्ही तयारी करता सुट्टी तुमची मात्र जी आरडी त्रुटी करणारे जे काही मराठा बांधव आहेत जे अभ्यासक आहेत त्यांची काही मनधाडी झाली का, का बोलत आज मराठवाडा आरक्षणात घातला पश्चिम महाराष्ट्र घातला मय खुशी तुम्ही खुशी आणि आम्हीच दोघांनी एकमेकावरच विश्वास ठेवायचा दुसऱ्यावर ठेवायचा नाही काय संघर्ष असन काय यश असेल काय अपयश असल आपलं आपण आपलंच लढायचं आपल्याच बाकीच करायचं मराठी नाही घेत नाही आम्हाला चांगलं माहिती मी समाजाचं वाईट कळत त्यामुळे घातलं मी पश्चिम महाराष्ट्रात त्यांचं धन्यवाद